त्यांचं नाव आपण मामांची माहिती जिथं जिथं घ्यायला गेलो तिथं तिथं त्यांचं नाव निघालं आहे. तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. निपाणीपासून अगदी एक सात आठ किलोमीटर अंतरावर शेंडूरजवळ हे गोंदुकुपे हे गाव आहे.
म्हणजे आईवडिलांचं प्रेम काय असते ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त तिने म्हणजे आमच्यावरती
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. बरोबर. आता किती वर्ष झाली मला वाटतं भरपूर.
मी
आज चो दोन हजार चोवीस आहे, एकोणीसशे शहाण्णवला गेले ते, तरीसुद्धा अजून कालच हे झाल्यासारखं तुम्ही बोलायला लागलाय.
तीस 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 वर्ष होत आली त्यांना, अठ्ठावीस तीस.
बरोबर. मग तीस वर्षात जरासुद्धा हे आठवण पुसली नाही, इतकं तुम्हाला अगदी काल झाल्यासारखं हे आठवायला लागलं.
नाही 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 काय हो. असं म्हटल्यानंतर मामा म्हणाले, आता तू मेल्यानंतर मी दुसऱ्या वर्षी येणार, तू मेल्यानंतर मी दुसऱ्या वर्षी येणार, असं आजांना सांगितलं होतं मामाने.
मेल्यानंतर दुस हां. ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हलसना अप्पांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो मी आता आहे गोंदुकुपेमध्ये, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. निपाणीपासून अगदी एक सात आठ किलोमीटर अंतरावर शेंडूरजवळ हे गोंदुकुपे हे गाव आहे. आणि गोंदुकुपेचं नाव आपण आपल्या चॅनलवर बऱ्याच वेळेला ऐकलं आहे, कारण जयराम पाटील जे होते ते गोंदुकुपेचे, त्यांचं नाव आपण मामांची माहिती जिथं जिथं घ्यायला गेलो तिथं तिथं त्यांचं नाव निघालं आहे. आणि विशेष म्हणजे मामांच्याबरोबर पंढरपूरच्या वारीला जाणारे जयराम तात्या हे होते. खरंच त्यांच्या घरी आल्यानंतर अगदी ऊर भरून आला, कारण का इतके दिवस मी जयराम तात्यांच्या घरी जायचं घरी जायचं असं माहिती घेत घेत होतो. बऱ्याच ठिकाणी मला माहिती कळत होते, पण घरी जायचा काही योग येत नव्हता. आज अगदी अनायासे त्यांच्या घरी जायचा योग आला आणि आल्यानंतर मला त्यांचे दत्तक पुत्र म्हणजे पुतणे म्हणाय पाहिजे, दत्तक नातू म्हणाय पाहिजे, ते भेटले मला, ज्यांचं नाव आहे पांडुरंग जयराम पाटील. तर त्यांच्याशीच आपण बातचीत करूया, अगदी थोडक्यात बातचीत करूया. आपण पूर्ण व्हिडिओ नंतर घ्यायचा आहे, आपल्याला पूर्ण माहिती नंतर घ्यायची आहे, पण आता अगदी थोडक्यात आपण त्यांच्याकडून त्यांच्या आजोबांच्या विषयी जाणून घेऊया. मित्रांनो जयराम पाटलांचं जयराम पाटलांचं जेवढं चरित्र सांगावं तेवढं थोडं आहे, कारण जयराम तात्या असताना जर ही मुलाखत झाली असती तर किती माहिती मिळाली असती आपल्याला. खरोखर एकोणीसशे शहाण्णवला त्यांचं निधन झालं, त्याच्या आधी जर ही मुलाखत झाली असती खरोखर इतकी म्हणजे इतकी सुंदर माहिती मिळाली असती, पण आपल्याला किती वर्ष लेट झाला ही मुलाखत घ्यायला. पण तरीसुद्धा त्यांचे आता त्यांचे दत्त त्यांचे दत्तक नातू आपल्यावर आहेत आणि त्या त्यांची मुलगीसुद्धा आपल्यावर नंतर भेटणार आहे, त्या आजींशी आपण बोलणार आहोत. पण तुर्तास पांडुरंग जयराम पाटील यांच्याकडून आपण माहिती घेऊया. जय बाळूमामा.
जय बाळूमामाच्या नावाने चांगलं.
बाळूमामांच्या नावानं चांगलं. तुमची ओळख ओळख सांगा, बसा असू दे, तुमची ओळख सांगा पहिल्यांदा आणि मग नंतर हे का तुम्ही स्वतःचं नाव सांगा आणि पुढं सुरू करा.
माझं नाव पांडुरंग जयराम पाटील, गोंदीगुप्पी, तालुका निपाणी. तर मी जयराम पाटलांना दत्तक आहे.
बरं, मला सांगा जयराम तात्यांच्याविषयी तुम्ही आता लहान, तुम्ही जयराम तात्या एकोणीसशे शहाण्णवला त्यांचं निधन झालं, त्यावेळी तुम्ही किती वर्षाचे होता?
शहाण्णवला एकूण. त्यावेळी साधारण मी दहा बारा वर्षाचा होतो.
हां, म्हणजे स चौऱ्याऐंशी जन्म.
चौ चौऱ्याऐंशीचा माझा जन्म.
बरं, म्हणजे जयराम तात्यांना तुम्ही अगदी जवळून बघितलं आहे, अगदी त्यांच्या आठवणी तुम्हाला काय त्यांच्या आठवणी आट आत्ता ह्या गाडीला तुम्हाला काय आठवणी आठवत आहेत त्यांच्या?
होय. आता त्यांचं आठवण काय आता म्हणजे सांगावं तितकं थोडंच आहे, कारण त्यांना म्हणजे मी दत्तक आहे.
बरं,
मी लहानाचं मोठं त्यांच्याजवळच आलो.
त्यांच्याजवळच.
हां, त्यांनीच मला लहानाचं मोठं केलं.
आई आईकडे राहत नव्हता?
नाही, आई वडील आम्ही इथंच राहायचं त्यांच्याजवळच. हां, आमची आई पण लहानाची मोठी त्यांच्याजवळ झाली.
हां, त्यांच्याजवळच राहत होता. बरं.
त्यांनी म्हणजे स्वतःच्या आपल्या मुलापेक्षा सुद्धा जास्त आमच्यावरती प्रेम केलं, म्हणजे आम्हाला एवढं सांभाळलं.
अरे बापरे. हां,
त्यांचं आता नाव जर म्हणजे काढलं तर माझ्या डोळ्यातनं पाणी येते, कारण तर बोलायला पण मला हे झालं.
असू दे असू दे, निवांत रिलॅक्स होऊन बोला, काय अडचण नाही. खरंच इतके दिवस आपण का भेटलो नाही हे वाटते मला.
त्याने म्हणजे मला आई वडिलांना सुद्धा एवढे प्रेम केलं नसेल, एवढी माया केली नसेल, एवढं त्यांनी म्हणजे सांभाळ केला माझा.
होय.
एक मिनिट मला बाहेर असं सोडायचं नाही, स कायम संकट. चार लोक म्हणजे कुठं गेला बाहेर जरी गेला तरी हुडकून आणायचं मला खायला. तर त्यांनी म्हणजे एवढं म्हणजे की काय मागायच्या अगोदर आणून द्यायचं एवढं म्हणजे.
हां, आणून द्यायचे.
हां, म्हणजे आईवडिलांचं प्रेम काय असते ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त त्यांनी म्हणजे आमच्यावरती प्रेम.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. बरोबर. आता किती वर्ष झाली मला वाटते भरपूर, आज चो दोन हजार चोवीस आहे, एकोणीसशे शहाण्णवला गेले ते, तरीसुद्धा अजून कालच हे झाल्यासारखं तुम्ही बोलायला लागलाय.
मी तीस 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 वर्ष होत आली त्यांना, अठ्ठावीस तीस.
बरोबर. मग तीस वर्षात जरासुद्धा हे आठवण पुसली नाही, इतकं तुम्हाला अगदी काल झाल्यासारखं हे आठवायला लागलंय सगळं.
नाही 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 काय हो, कायम म्हणजे रोज उठल्यानंतर म्हणजे त्यांच्या आठवणी येतेच. म्हणजे ते काय असं
बरं, तुम्हाला माळ त्यानेच घातली असं म्हणता.
त्यांनीच एक वर्षाचं होतं त्यावेळी मला त्यांनीच माळ घातली.
त्यांच्यावर कधी आज पंढरपूरला गेलाय तुम्ही?
हो, वर्षाला त्यांच्याबरोबर जायचं पंढरपूरला. व माझी माघवारी माघवारी वर्षाला त्यांच्याबरोबर जायचं.
माघवारी वर्षाला जात ना.
हो, परत आणि आधीमध्ये सुट्टी असली मे महिन्यात सुट्टी दोन महिने जाताना संगती घेऊनच जायचं.
हां हां हां. त्यांनी तुम्हाला काय सांगितलं सांगा, असं कर असं करू नको, ह्या गोष्टी काय सांगितल्या? म्हणजे एक आजोबा आपल्या नातवाला कधीही काहीतरी सांगत असतोय, हे वागू नकोस हे वाग असं सांग सांगत असतोय.
हां,
त्याने तुम्हाला काय सांगितलं सांगा, म्हणजे काय विचारतो मी हे, त्याने तुम्हाला जे काय सांगितलं ते मामांनी त्यांना सांगितलं असणार. म्हणजे ते बोलतात म्हणजे मामाच त्यांच्या तोंडातून बोलतात. तर तुम्हाला काय सांगितलं असं सांगा.
त्यांनी म्हणजे कायम आपल्याला सांगायचं, आप बाबा कधी कुणाबरोबर म्हणजे असं चुकीचं काय वागायचं नाही. आपल्या हातून कुणाचं चांगलं जर करता आलं नाही तर करू नये, पण निदान कुणाचं वाईट तरी आपल्या ह्यानं करायचं नाही.
हां, बरोबर आहे.
आपण चांगल्या ह्यानंच राहायचं. कधी
बरोबर. तुम्ही आता सध्या काय करताय?
शेतीच करतो.
शेती करताय. बरोबर. आणि इथं मला सांगा तुमचं दत्तक घ्यायची ही घटना कशी काय झाली, थोडक्यात अगदी सांगा.
दत्तक म्हणजे मी त्यावेळी नऊ वर्षाचा होतो.
बरं.
म्हणजे एवढं पण म्हणजे मला जास्त काय कळलं नव्हतं.
नऊ वर्षाचे होता तुम्ही?
नऊ वर्षाचा असताना मला त्यांनी दत्तक घेतलं.
नऊ वर्षाचे असताना.
हां, म्हणजे त्याच्या सगळं म्हणजे रजिस्टरच काय सगळं केले ते कागदोपत्री सगळं.
बरं. म्हणजे सगळं कागदोपत्री आधी सगळं. बरं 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 बरं.
म्हणजे त्याच्या मागचा इतिहास म्हटलं तर माग अशी भरपूर एक दोघं तिघं दत्तक घेतो म्हणून इथं राहिले आजांच्या जवळ, त्यांना घ्यायचं होतं पण असं कॅन्सल झालं.
काय सांगताय?
हां हां, आमच्या भावकीतला आणि हां भावकीतला आणि एकटा होता, त्यांना दत्तक घेतलं.
म्हणजे बाहेरची माणसं, भावकीतली माणसं. हां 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 हां
पण तो पुण्याला राहिला.
हां.
इथं शे आजाला काय म्हणत होता, तू पुण्याला येऊन राहा इथं तुम्ही.
आजाना म्हणत होता.
हां, आजा म्हणत होते काय तुम्ही इथं राहा, माझी सांभाळ करा, माझी प्रॉपर्टी सगळी तुम्हाला द्यायला, माझा सांभाळ कोण करणार?
हां हां हां. मग त्यावेळी तुम्ही घरातच होता असा इथे, त्या त्यांच्या घरातच राहत होता?
आम्ही इथंच होतो त्यावेळी. हां, त्यावेळी मी माझा जन्म नव्हता, माझ्या जन्माच्या अगोदर घेतला, अगोदरची गोष्ट आहे.
अगोदरची गोष्ट. हां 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 हां
पण माझी आई इथंच होती त्यावेळी. कसं त्यांना जे दत्तक घेतला त्यांना आईचं त्यांच्याबरोबर लग्न करून त्यांच्या हे प्रॉपर्टी सगळी त्यांना द्यायची होती.
हां. बर बर.
ते काय पुण्याला राहायला असल्यामुळं तो म्हटला काय मी इथली मुलगी काय करून घेणार नाही, पुण्यातली मुलगी करून घेणार, असं असं झालं.
हां हां. बर बर.
मग आजाला पण तुम्ही इथे येऊन राहा.
तुमच्या आईंचं आणि आजोबांचं, जयरामांचं नातं काय सांगा.
आमच्या आईच्या वडिलांच्या आत्तीचा दीर म्हणायचं,
<laughs> ते आता कळायचं अवघडच आहे, लई लांबचं काय नातं आहे.
म्हणजे आमच्या आईचे वडील आहेत की नाही, हां, त्यांची आत्ती जरळीतले, त्यांची आत्या,
आईचे वडील. हां, आईचे जरळीतले वडील. हां. आत्या म्हणजे त्यांच्या
आत्याचा दीर म्हणायचा आ jayram pati.
जयराम त्या.
हां
हां हां हां हां. आत्यांचे दीर.
हां, म्हणजे त्यांच्या वहिनीच्या भाच्याची मुलगी आमची आई, वहिनीच्या भावाची नात.
बर. वहिनीच्या भावाचे नात.
हां.
हां हां हां. असं हे नातं आहे आईचं.
हं.
मग इथं राहायला होता तुम्ही, ते दुसरे दत्तक घ्यायचं होतं ते कॅन्सल झालं पुढं.
हां, त्यांना कॅन्सल केलं. त्याच्यानंतर मग थोडं म्हणजे सगळं विकून दुसऱ्या एकट्या भाऊबंद होते त्यांच्याकडं राहायसाठी म्हणून जायचं होतं आजांना. मग ते त्यांचं ते पण काय कॅन्सल झालं, राहाय जायचं तिकडं. आणि मग इथं शेवटला नंतर लास्टला सगळ्यात मला दत्तक घ्यायचा निर्णय घेतला.
बरं बरं. मग तुम्ही नवव्या वर्षी त्यांना दत्तक आहे
नऊ वर्षाचा होतो.
आणि सहा तुम्ही बारा वर्षाचं असताना ते हे झालं.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलोय मेतकेमध्ये दशरथ पाटील यांच्या घरी, ज्यांनी सत्यवा यांच्यावर
मग त्यांचं काय, त्यांच्या पोथी वगैरे घरात होते काय, पोथी वाचत होते काय? आता
होय होय
व आणि सद्गुरू
एकादशी महिन्याची एकादशी करणारा
होय,
बाळूमामांच्यावर अनेक पुस्तकं
माणूस.
मग घरात पुस्तक वगैरे वा रोज ग्रंथ असायचं,
लिहिलेली आहेत. मागं सुद्धा आपण एकदा यांची
मुलाखत घेतली होती आणि आपण
वाचायचं चालूच होतं ते.
हां हां हां.
आणखीन एकदा यांच्या घरी आलो आणि त्यांच्याकडून
मामांच्या काय एखादी आठवण सांगितली असेल तुम्हाला काय?
मामांची आठवण सांगायची की ते आता म तुम्हाला मगाशी सांगितलं की ते म पंढरपूरला जायचं ते
सत्यबाईंच्या विषयी आणि त्यांना असणाऱ्या मामांच्या अनुभवाविषयी आपण जाणून घेऊया. चांग बाळूमामांच्या नावानं चांग. ते म्हणजे अगदी
हां.
सांगू ते.
सांगा की सांगा की.
इलेवन्थ आवरमध्ये आम्ही आलो.
पंढरपूरला गेल्यानंतर ती वयस्कर म्हातारी होती.
अगदी वेळ नसताना सुद्धा तुमच्याकडे आलो. इकडे
हां हां.
त्याने येऊन आजा आणि दोघं तिघी माणसं होती,
यायचं कारण म्हणजे तुम्ही परवा फोनवर बोलताना मला आईंच्या अनुभवाविषयी
हां.
मामा होते.
सांगितला. आई तिकडं आमच्या शेंद्रे गावामध्ये आला आल्या होत्या.
येऊन ती मा आजी पाय धरले मामांचं आणि त्यावेळी म्हणाले
हं, हं.
शेंद्रे गावामध्ये शेंद्रेतल्या लोकांचं काय शेंद्रेच्या शेतामध्ये एकदा आल्या होत्या मामांच्याकडं.
की गोकुळामध्ये ते गोपाळासनी घेऊन आला, त्याच्यानंतर आज मला भेटला जावा म्हटले
आणि त्यावेळेस शेंद्रे
हां हां.
आणि पाय धरलं मामांचं.
आवरणा आणि हनुमानामध्ये
बरोबर बरोबर.
त्यावेळी आम्ही सम सोबतच होतो
लोक गेले. तो प्रसंग आमच्या इथले
हं, हं.
मामाच्या
शेंद्रे गावातले
हं, हं.
असं. त्याच्यानंतर वर्षाला मी म्हणजे मामा माझ्याकडे पण मी पंढरपूरला चाललो की माझ्याकडे पाच रुपये द्यायचे
देवाप्पा मोरे यांनी सांगितलं. त्यावेळी तो अनुभव ऐकून तुम्ही मला फोन केला आणि त्याविषयी सत्य
हं.
त्या म्हातारीला दे म्हणून.
सत्यवाहींच्याविषयी आणि त्या घटनेविषयी आणि त्या घटनेविषयी आणि सत्यवाहींच्याविषयी बरंचसं काही
मी असं म्हातारीला मी जोपर्यंत म्हातारी होती तोपर्यंत मी द्यायला जायचं ते म्हातारीला,
बरोबर बरोबर.
तुम्ही मला सांगितलं.
असं सांगायचे आजा.
बरं.
आणि त्यानंतर माझ्या मनात एक उर्मी जागली की बाबा तुमच्याकडे अनेकदा यायला पाहिजे, म्हणून आज आम्ही तुमच्याकडे आईंच्या विषयी बोला, तुम्हाला काय सांगा.
त्याच्यानंतर परत म्हणजे पाच तीन चार वेळा तरी काय आमच्या गावाकडे येऊन गेले असतील मामा.
नमस्कार मंडळी, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
ज्या असं म्हटल्यानंतर मामा म्हणाले, आता तू मेल्यानंतर मी दुसऱ्या वर्षी येणार,
मी यूट्यूबवर परवा हे
मेल्यानंतर?
तू मेल्यानंतर मी दुसऱ्या वर्षी येणार,
राऊतसाहेबांचा
हां.
असं आजांना सांगितलं होतं मामाने.
ते मुलाखत असताना ऐकत असताना ते अक्कोळचे रामा लक्ष्मण यांची मुलाखत चालू होती आणि सत्यवातींच्याबद्दल त्यांनी म्हणजे त्या पोटगीच्या बाबतीत हे केलं. तर त्यावेळी आमचं सोळा.